दिवाळीनिमित्त अत्यंत स्वादिष्ट आणि खुसखुशीत पारंपरिक रवा गुळाची सांजोरी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी दोन चमचे गगनगिरी तूप घेऊया. नंतर त्यात दीड वाटी बारीक रवा टाकूया आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. नंतर दुसऱ्या पॅनमध्ये अर्धी वाटी पाणी घेऊया आणि बारीक केलेला एक वाटी गूळ नीट मिक्स करून घेऊया. गूळ पूर्ण विरघळल्यावर चाळणीत गाळून घेऊया आणि त्यात भाजलेला रवा टाकून मिक्स करूया. नंतर त्यात वेलची पावडर टाकून एकजीव करून चार पाच तास बाजूला ठेवूया. नंतर दोन वाट्या गव्हाचं पीठ, अर्धी वाटी मैदा, दोन तीन चमचे बेसन पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, थोडं मीठ आणि दोन तीन चमचे गरम केलेल्या तेलाचं मोहन आणि थोडं गरम पाणी टाकून पीठ मळून डो तयार करून त्याला दहा मिनिटं बाजूला ठेवूया. नंतर बनवलेल्या सारणाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. नंतर दाखवल्याप्रमाणे सारण पिठात टाकून नीट उंडा बनवून घेऊया आणि त्याची पुरी लाटून घेऊया. आणि तेल गरम झालं की पुऱ्या त्यात सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया. आता मस्त स्वादिष्ट आणि खुसखुशीत पारंपरिक रवा गुळाची सांजोरी या दिवाळीला एन्जॉय करा.